छान मस्त गोड गरे आहेत. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमच्या घराच्या पाठीमागे इथे एक फणसाचं झाड आहे आणि त्याच्यावरती तीन फणस धरले होते आणि तो एक फणस आता तो पिकलेला आहे आणि तो आता मी फोडणार आहे, त्याच्यात गरे काढणार आहेत. फणस कापा आहे, रसाळ आहे, तो फोडल्यानंतर समजेलच. आणि मी माझी फोडण्याची पद्धत कशी काय ते बघा आणि तुम्ही पण कमेंटमधून सांगू शकता की तुम्ही कशा पद्धतीने अजून फोडला जातो फणस, तुमची फोडण्याची पद्धत कशी आहे हे सांगू शकता. तर आता फोडायला चालू करतो. आपल्याला मी फणसाचं झाड दाखवतो. हे समोर दिसतं हे फणसाचं झाड आहे आणि याच्यावरती ते फणस धरले होते. हे तुम्ही झाड पाहू शकता. तर मंडळी हा फणस आहे, हा बघा फणस आहे. साहित्य फणस कापण्यासाठी हा कोयता घेतलाय आणि गरे टाका ठेवायला हे ताट. ही तेलाची बॉटल आहे. तेलाची बाटली कारण प्रथम हाताला तेल लावून घ्यायचं, म्हणजे हाताला डिंक लागणार नाही म्हणून तेल लावून घ्यायचं पहिला. हाताला लावायचा, कोयत्याला लावायचा, कारण फणसाला कसं डिंक असतो आणि तो डिंक लागू नये म्हणून हे तेल लावून घ्यायचा. तर आता मी अर्धा फणस फोडतोय. हा फणस आता फोडतोय. जन्मोजन्म. तर हा फोडला फणस मी आता फोडला. कापा आहे, कापो हा फणस, कापो आणि रसाळ ह्याच्यामध्ये फरक मित्रांनो म्हणशाल तर असा आहे, फर रसाळ हे कसे भरभरीत म्हणजे थोडे ओलावा असतो त्याला, रसाळ असतात ते. आणि कापा थोडा सुका असतो, जास्त ओला नसतो तो कापा. तर हा फणस कापा आहे. आणि गरे खाल्यानंतर त्याच्यावर पाणी नाही पियायचं, नाही तर पोटात दुखतं. तर आता यो दोन भाग केले आहेत, तर आता एक भाग आता आपण फोडूया.
हे बघा, असं फोडायचं आणि गरे काढायचे. हे असे गरे काढायचे. तर मंडळी, फणस कापून हे फणसातले काढलेले गरे, हे गरे आहेत. आणि ही शेडा. आता शेडा खाऊ गुराढोरा पण नाही हो, ही गुराढोरांका घातली जातात, आता गुराढोरा पण नाही. हे फणसातले गरे. मालवणी माणूस पण असोच हा. बाहेरसून जर बाहेरसून जरी तुमका काट्यासारखं दिसलो तरी आतमध्ये गोड रसाळ. जगाच्या कानाकोपऱ्यात खंय जरी असला तरी गावाक येवा, आपली संस्कृती जपा, आंब्या फणसाची झाडा लावा आणि हे कोकणचो निसर्ग आपण वाचूया. झाडा लावा, झाडा जगवा. कोकणासारखो निसर्ग तुमका खंयच भेटत नाही हो. आणि आमचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून सांगा, नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. छान मस्त गोड गरे आहेत. हे बघा, गरे खाऊ केव्हा.